अत्याळच्या गंगुबाई बाटे यांचे मरणोत्तर नेत्रदान. अत्याळ गावातील हे एकोणचाळीसवे नेत्रदान. अंकूर आय बँकेच्या पथकाने केली प्रक्रिया पूर्ण.
गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ गावातील नव्वद वर्षीय गंगूबाई विठू बाटे यांचं मरणोत्तर नेत्रदान झालं आहे. अत्याळ गावातील हे एकूण एकोणचाळीसावं नेत्रदान ठरलं असून गेल्या दोन महिन्यांमध्ये चौघांनी नेत्रदान केलं आहे. गंगूबाई बाटे यांचं आज सकाळी साडेआठच्या सुमारास वृद्धापकाळानं निधन झालं. सामाजिक चळवळीत सक्रिय सहभाग असलेल्या बाटे कुटुंबियांनी गंगूबाई यांचं नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. तात्काळ अंकुर आय बँकेच्या पथकाने अत्याळ येथे जाऊन नेत्रदानाची प्रक्रिया पूर्ण केली. गंगूबाई बाटे यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. महालक्ष्मी एजन्सीचे मारुती बाटे यांच्या त्या आई तर दयानंद बाटे यांच्या आजी होत्या. त्यांचे रक्षा विसर्जन सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.